हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. या सगळ्यांनी जेवण करायला. आज काय काय जेवायला आहे भैया, लईच काय काय आहे. वड्या केलेल्या तुम्ही तर सकाळी बघितल्याच हो का?
मम्मीला म्हणा जेवाय येऊ.
मस्त वड्या केल्यात, शिजवून केल्यात, म्हणजे उकडून उकडून तळून केलेल्या नाहीत. आणि परत तळल्यात पण अशा, परत थापुळं केलंय बेसन पोळी. आणि अशी बाहेर झाडाच्या वाट्यावर चाला म्हटलं होतं चांगल्या गत उकाडते, तर सगळे इथंच जेवाय बसले. ती घाम घाम झालाय बापूचा तर नुसता उग.
अगं ज्याची पत्र्याची घर आहेत त्यांनी कसं करायचं हिरबळ
पण आपल्याला एवढं मोठं देवाने दिलंय की.
दिलंय, आज लिंब दिलाय ही, पण आपल्याला घडीभर बसू वाटाना.
आणि मग
आणि बाजारात ही काय बसणारी तर शिजूनच निघते ती होय.
आता बाजारात पुन्हा जायचं विकायला.
मग काय
जाणारी वाईट वाटतं, परत आपण म्हणतो महागाई आपण काय.
हा हा शेतकऱ्याचं किती हाल येतं.
निलावावर नेणाराचं स्वस्त आहे आणि इकन काय बसणारांचं महाग आहे.
आणि पण तरी म्हणतात की शेतकरी किती महाग आहे, थोडं जास्त रेट लावलं की इतका महाग असतो का, इतका अमका असतं का.
हाय नाही काय लय ऊन आहे ओ वाईट.
पण शेतकऱ्याला उन्हातान्हाचं किती कष्ट आहे.
आणि दोन तीन दिवस म्हणजे पंचेचाळीस वर गेले, मला नाही कळत तापमानाचं.
पण भाजी कोथमीर काढल्याशिवाय माप आहे का? हो हाय हाय.
हा म्हणत्यात. असू द्या, जेवण करतो आता, तुम्ही जेवा.
शेणशांस करा करा.
काय यांना चाललंय उन्हाचं तीच कळाना.
हा
आज लय ह्या वर्षी लय पाऊस पडायचा असं वाटतं.
पाणी पिऊनच राहायचं, व्हायचं व्हायचं कमी पा माळवा आलेला कांदा अर्धा चिरायचा आणि कांदावणी करायचा. मी
म्हणजे काय <laughs> त्यांना नाही कळत.
तीन कांदा तर चिरलं खायला.
ही बारका कांदा चिरून तव्यात टाकायचं नाही तर कढईत.
म्हणून म्हणलं
होय.
आणि शेंगदाणा काय नका टाकू, मी म्हणजे मुदाम नाही म्हणित.
तीन कांदा चिरलं.
हा
हम्म
आणि बारीक कांदा चिरायचा, उलिसा करापला तेलात की लगेच त्याच्यात तिखट टाकून मीठ टाकून हलवायचं.
हा हा बर.
हम्म.
आपलं स्पष्ट बोलणं.
मी एकदा भाजी केलेली तुम्हाला, तुम्ही आमचं बापू भाजी करता आणि तुम्ही फक्त बघा कसं करतात ते.
हा हा आणि तिखट आपल्या मापाने करायचं. कांदवणी बेस्ट लागतं, त्याच्यात खुश करायची भाकरी, त्याला कांदवणी म्हणते ती. मी पहिलं आमच्यात ती पैसे नव्हतं का मिळत, अर्धा संध्याकाळी आणि अर्धा सकाळ कांद्याचं करायचं.
हा त्या अहो तुम्ही लय सांगायला लागला, राहून द्या आता.
मला आम्हाला तीन तीन खायलाच कांदा लागतोय ते.
आता हाय घरचं पिकतंय म्हणून हो. असू द्या, आका
हम्म
दुसऱ्याक सांगतात अर्धा आणि तपून तीन तीन कांदा चिरून नाश
काका मामा ही समधी
बरं असू द्या.
करतात.
हा जेवायला.
तर या सगळेजण जेवण कराय. सकाळचं जेवण आपलं चाललंय. आता संध्याकाळपर्यंत अपडेट राहा ह्या व्हिडिओला सगळं काय काय. होय बापू.
हम्म.
काय करताय?
हरभऱ्याची डाळ,
बेसन पिठला.
हरभऱ्याच्या डाळीचा प्रॉब्लेम चाललंय, सोल्युशन निघलाय. भरून आणून तो उपाडलंय आता वाऱ्याच्या ह्याच्यावर, तिकडे गोळा करून ठेवलं सगळं सालताड. आता ह्याच्यातलं ही काळ काळ डोळा आहे ती काढायची. आता उपणून असं केलं केलं सगळ्या तळवट पांढरा शिपत आणि आपण आम्ही पांढरा शिपत पांढरा हो कुठंच.
सारं पांढरच पांढरच सगळं अंग झालंय.
आता ह्यातलं ही हरभरा हरभरा काढायचं असं टपा टपा.
हम्म आता एवढं काय होईन तेवढं काढायचं हरभरा. रानात जायचंय, सरपणाचं एक वज आणायचं, वज काढायचंय. होय त्या मी ना अण्णा जायचोय, परत आजी, आम्ही जाणार आहे स्कूटीवर
लय का म्हण
कुठं?
रानात.
कशा?
सरपणाचं एक जण वज काढन, एक जण वज काढत्या गुरांना. लय ऊन लागतंय आता.
फार जायचं उशिरा.
पार जायचं साडेचार वाजता, म्हणजे परत मग गुरांची झालत कराय माघारी यायचं. असं करायचं नियोजन. इथलं बटन टाकायचंय मोटरीचं थोड्या वेळ.
बाप्पा आहेत की अजून घरी?
बापू आज घरीच येतं, झोपलं होतं, आताच उठल्यात.
फोनवर बोलतात.
हो संध्याकाळ सगळ्यांना. संध्याकाळचा वेळ झाली, साडेसात वाजल्यात मस्तपैकी. आणि आज आहे मंगळवार, तर मी आणि अण्णा चाललोय बाजार आणायला. कुत्री कशी वळीवार झोपल्यात सगळे. छान हो का, धार पण काढून आणली, पण दूध गाळायचं राहिले, पण खूप उशीर झालाय. म्हणून म्हटलं चला आधी बाजार घेऊन यावं. आणि स्वयंपाकाची तयारी. मंजीला आमच्या दूध ठेवलंय, तिथं चाललंय दूध प्यायचं मस्तपैकी. काय झालंय, उद्या आहे अक्षय तृतीया, सगळ्यांना माहिती आहे उद्या अक्षय तृतीया आहे, त्याच्यामुळं थोडासा बाजार आणायचा आहे. तर पिशवी घावा नाही, उशीर झाला एकतर. होता या गाडीवरून सुद्धा उतरून देत नाही, गाडीवरून सुद्धा अशी पळते ती, अशी पळते ती की काय मापच नाही. एकदा तुम्ही गाडीवरून पडली होती पा चव चारी बाजूनी चौगुण आल्यावर काय करायचं.
मग काय
दादा बॅटरी लावतो का तू चार्जिंगला गाडी?
हाय पण
एकच मिनिट कोणास तरी फोन येतो या. आत्या भाकरीला आताच बसलेल्या दिसतात होय.
हा ते मुंग्याचा कार्यक्रम बघत होती आधी.
ही ना बाजरीच्या पिठात वाईज कस काय, बाजरीच्या पिठाला मुंग्याच होतात, काय भानगड झाली काय म्हणून.
मुंग्याचा त्याला ती खडू आणायचं देणंच होईना.
हम्म दूध गाळायचं राहिलेला वात्या गाळलं का तुम्ही?
चुकत्यात तेवढं बस का.
बस झालं. आताच बा बाजार घेऊन आली. ह्यांचा फोन आलता, रेश्मा अं, मला आणायला असं आणायला लाव. पण म्हणलं आता आम्ही लाकडीला चाललोय बाजार घ्यायला, येता येता तुम्हाला पण आणतो. पण त्यांना मिस्टेक झाली की इष्टीच उशिरा स्टँडवर पोचली बारामतीत. आता त्यांना यायला नऊ वाजतील, नऊ साडेनऊ तरी वाजतील.
हम्म
आता इथनं यायचं ही. आणि बाजार छानपैकी घेऊन आली. ही कोथिंबीर आमच्या रानात पण अशीच कोथिंबीर होती छान.
होय.
आणि हे आंबे आणले. तर आता उद्या बघू काय काय करायचं. वांगी, गवारीच्या शेंगा, परत न कारलं, टोमॅटो, बटाटी, हिरव्या मिरच्या असं सगळं आणलं या थोडं थोडं. आणि ही मटकी आणली ताजी ताजी हो का.
करायला आता.
आता त्याला म्हटलं काहीतरी पड्डीशीन होईल म्हणून ही कोंब आलेली मटकी आणली. आता ही मटकीची भाजी करायची, ती पण सुटाना एका हाताने. अशा प्रकारे आमचा स्वयंपाक चालू आहे. मी धार काढली आणि पळत पळत गेली. म्हणलं एवढी मटकी बस होईल की मग आता वीस रुपये होतं सुट्ट, तेवढ्याची तर आणली.
वड्या आहे त्या सकाळच्या लई. वडे आहेत लई.
म्हणलं आता ती वीस रुपये माघार नेण्यापेक्षा <laughs> चला घ्या आपली परदेशीने घरी गेल्या गेल्या लगे आणले ते मिरच्या अर्धा किलो चाळीस रुपये आहेत ना.
मिरची अर्धा किलो आणल्या का वाईट? हा हा
मला वाटलं मला तशी म्हणली काय, पण तशा आणल्या आता मी जसं हे करेन तसं.
आंबा आज लय महाग होत का?
हो शंभर रुपये, एकशे वीस, एकशे ऐंशी, दोनशे, एकशे ऐंशी, दीडशे असं होतं.
हा
तर असो हा व्हिडिओ मी इथं संपवती आणि छानपैकी भाजी करते. उशीर झालाय होय आता. आणि हो का सरपणाचं वजं परत नाही सगळं नंतर न घर सारवून काढलं, डाळ नीट केली, घर सारवलं, चुलीला पोत्याराही देऊन छान.
ऊस
का तर उद्या हा उद्या अक्षय तृतीया आहे ना, त्याच्यामुळं
गुरांना वजी, गुरांना वजी सरपान वा
तृतीया हम्म बरोबर. उद्या आता मस्तपैकी पोळ्या करायच्या छान अशा.
करा.
तुमच्या इकडं पण असतं सगळ्यांना, तसं आमच्या इकडं पण असतं उद्याचा कार्यक्रम मोठा.
शेवटची आकी तीन सणाची निची ती.
हो ना, बघा आमच्या आत्या काय म्हणतात.
हा शेवटची आकी ती, आकी तीन सणाची निची ती शेवटचीच आहे आता.
हम्म बर चला तर असो, बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.
हा ये जेवायला भाकरी करते मस्तपैकी.
या जेवायला मोड आलेली मटकीन बाजरीच्या भाकरी.
हा गरम गरम.
हम्म हो का, इतक्या आडू इतकी कालवा करत होती, लगेच झोपली. गाडी कुणाची येते बघायसाठी. <laughs> लय आगाऊ इथं. आणि झाडून रोज झाडून काढलं की वारं सुटतं, रोज झाडून काढलं की. मगाशी सगळं झाडून काढलं तर बघा किती वारं सुटलं, मैंदाळात वारं सुटायला लागले. असू द्या तर बाय. आणि आमचं बापूंनी दुपारी तिकडं बास ठेवलेली, तिकडेच अजून बोलतात तो का दिसतंय तुम्हाला. आमच्या इथलं शेजारच्या अण्णा आल्या तर त्यांच्याबरोबर गप्पा आणत बसल्या, तर चालू द्या त्यांच्या गप्पा चालल्या, त्यांना नाही डिस्टर्ब करत मी. बाय सगळ्यांना.